नमस्कार सर्वांना, लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. शुभ दुपार सर्वांना. या पटापटा लाईव्हमध्ये मस्त बसलो आहे गार गार सावलीमध्ये आंब्याच्या आणि इथं जांभळीच्या झाडाखाली. तर ह्या सर्वांनी लाईव्हमध्ये पटापटा.
काय
हम्म. तर या सर्वांनी पटापटा लाईव्हमध्ये पटापटा कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा. पटापटा कमेंट करा सर्वांनी. गुड आफ्टरनून सर्वांना, शुभ दुपार. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा आणि सर्वांचं स्वागत आहे यूट्यूब फॅमिलीमध्ये.
पटापट. नमस्ते सुमन दीदी, नमस्ते. मैं ठीक हूँ सुमन दीदी, लाइव में बहुत बहुत स्वागत है. हर हर महादेव दीदी जी. नमस्ते दीदी जी, नमस्ते. हर हर महादेव दीदी दीदी नमस्ते दीदी, thank you thank you. आपका खाना हो गया क्या दीदी? हेलो भारत भैया, नमस्ते नमस्ते. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइव को लाइक करें. हर हर मा हर हर महादेव दीदी जी. संजय दादा नमस्कार. हर हर महादेव जय राम दादा. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, चैनल सब्सक्राइब करो, लाइव को लाइक कर दो संजय भैया. हर हर महादेव, हर हर महादेव दीदी जी. धन्यवाद दीदी जी. हेलो भारत भैया, नमस्ते. धन्यवाद दीदी सपोर्टिंग कमेंट के लिए. धन्यवाद धन्यवाद. Thank कुछ बात नहीं दीदी. Thank कुछ बात नहीं दीदी. Thank you thank you thank you.
पूरे यूट्यूब फैमिली को राम राम, सुमन दीदी बोल रहे। हर हर महादेव दीदी। ऑन सुमन दीदी। ओके ओके दया राज राचित भैया, नमस्ते नमस्ते। सभी यूट्यूब फैमिली को राधे राधे बोल रहे। आ, ये क्या आ, राचित भैया, तो सभी से गुजारिश है आप भी कमेंट कीजिए। चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया। हाँ भाई, पहचान लिया ना भैया। दोस्त को पहचानू नहीं गया तो कैसे करूंगा फिर? तो सात लोग इसी पर तो कमेंट कर दीजिए भैया। चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो जल्दी जल्दी। Thank you thank you भैया।
काय त्या सोराळे तू कुठे गेला होता का मग?
Thank you thank you, like करने के लिए धन्यवाद।
सोराळे रे.
भागवत दादा नमस्कार।
ती बायलीची लाईन नाही का?
राम राम, शुभ दोपहर भागवत दादा।
त्या भावाचा.
मैं मराठी भी बोल लेता हूँ और हिंदी में भी बोल लेता हूँ राचित भैया, समझ जाओ, बुरा मत मानो, आप भी समझ जाएंगे। भागवत दादा, कसे आहात तुम्ही? <laughs> आणि काय म्हणते अश्विनी ताई मग? आणि हा, सॉरी सॉरी, आमचे भाऊ तुम्ही। अश्विनी वहिनी काय म्हणतात मग? भागवत दादा, झाला का मग कापसाची वेचण्या मग? दिवाळा म्हणजे पहिल्याच वेळेस पहिली वेचणी होती तुमच्या कापसाची। ऑक्टोबरच्या सुमारामध्ये मी लाईव्ह मध्ये आलतो तर मी ओळखलं भागवत दादा तुम्हाला, कसं ओळखतो बघा। <laughs> धन्यवाद भाऊ, धन्यवाद। माणूस कसा ओळखतो बघा मी। हं, इसको बोलते मेमोरी शार्प नहीं <laughs> मे ये। <laughs> अरे बापरे, का फास्ट गेली ती टी व्ही एस। मी दिसू राहिलो का सांगा पटापट। अरे बापरे, हात दुखतो रे।
नमस्कार आई साहेब. जय भीम, जय शिवराय आई साहेब. स्वागत आहे का? स्वागत आहे लाईव्ह मध्ये तुमचं. धन्यवाद आई साहेब. बापरे बाप. चांगलं आहे दादा, चांगलं आहे, चांगलं आहे बरं का. हा, तुम्हाला सांगू का, बैलाचा म्हणजे ऊसाचा वाड. अरे बाप रे बाप, भाऊ भाऊ नमस्कार. नमस्कार समाधान भाऊ, नमस्कार. जय भीम, जय शिवराय. धन्यवाद धन्यवाद. वा. राम राम अशोक दादा. राम राम. सर्वांचं जेवण झालं का? हो दिसतंय म्हणी. आई साहेब धन्यवाद धन्यवाद. धमन धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. हा समाधान दादा, अशोक दादा, आई साहेब, जेवण झालं का सर्वांचं? भागवत दादा, जेवण झाले का? अरे वा अरे वा, इसको बोलते फंडा. ए. <laughs> मला लय हसू येतं राव, कोणी आलं ना जवळचं, मला असं वाटलं ना कोणी पण परक पण जवळच वाटायला लागलं. हो का? अरे मा अरे माझी दाढी, अरे मी अशी दाढ <laughs> अशी दाढी वाढलेली माझी की मी संन्याशी सारखा दिसतो राव. <laughs> कोणी मला संन्याशी महाराज म्हणले एखाद्या वेळेस. <laughs> दादा मी ना सकाळी एकदा जेवण असतं आणि संध्याकाळी एकदा बस. धन्यवाद धन्यवाद दादा. हा बोला दादा. ए, समाधान दादा म्हणते दादा मला आहे ना कस तरी वाटतं रे, म्हणजे एकदम संन्याशी सारखं वाटतं, एकदम डाकू सारखं. <laughs> म्हणून लोक पंधरा सोळा येतात आणि माझ्यापासून दूर पळून जातात बुरकून बघून. चेहरा बदलू का काय रे? <laughs> ओके ओके आई साहेब. <laughs> रडू येतो हो समाधान दादा. मी ब- असं वाटतं मीच अं, माझा चेहरा असा खराब वाटतो काय कोण. माझा आवड. नमस्कार ताई. धन्यवाद ताई. धन्यवाद धन्यवाद. तनुजा ताई नमस्कार नमस्कार. जेवण झालं का तनुताई, जेवण झालं का तुमचं?
शुभ दुपार ताई, शुभ दुपार, शुभ दुपार, दुपार अरे शुभ दुपार ताई, कशा आहे ताई? झाला असेल जेवण वगैरे? बहना ने भाई की कलाई से, ओ बहना ने भाई की कलाई से प्यार बांधा है. का बरं ताई? हा का नाही? शुभ दुपार हो ताई. माझं कसं गलत झालं. जेवा हो ताई, जेवा जेवा बरं का. माझी ताई कशी नाही जेवत. <laughs> ते गाणं नाही का, अ, कसा ताई तू रडू नको ग, रडू नको मंडपा दारी, तुला दिलं नाही ग, दिलं नाही वन्ना मंदी जेवण कर ताई.
कोण कुठलं?
<laughs> लय भारी भारी गाणं होतं बरं का ते. माईकवर म्हणायचे बा, म्हणजे लहान लहान मुली पहिल्या काळामध्ये, आणि इतकं परफेक्ट गाणं प्रसिद्ध झालं ते. तर हे सर्वांनी शिशीवरती तीन लोक आहे लाईव्हवरती कमेंट करा सर्वांनी, आणि चॅनलवर नवीन आलेल्या लोकांनी सबस्क्राईब करा, त्यांचं पण स्वागत आहे यूट्यूब फॅमिलीमध्ये.
जेवण कोणी केलं बा?
अरे बापरे, कुत्रा आलं रे भाऊ.
चल मी भाकर घेतील, चल. काय बा? चल बा.
अरे बाबा जाऊ नका, पटापट कमेंट करा बाबांनो. एक तर मला वाटतंय बोर येतो तुमच्याशी बोलायला, तर तुम्ही धन्य म्हणून पळून जातात. ताई सॉरी हा. एक किस्सा सांगतो तुम्हाला लहानपणाचा, की किती भारी गाणं होतं त्या परफेक्ट. सर्वांनी कमेंट करा पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लसूण कमेंट करा सर्वांनी पटापट, लाईव्हला लाईक करा.
ओके ओके आई साहेब. ओके ओके दादा, काही हरकत नाही. तर सर्वांना <laughs> म्हणून म्हणतो तुम्ही जाऊ नका कुठं. ओके ओके ताई, आई साहेब. कारण की ना आ- आई साहेब प्रत्येक लग्नाच्या फंक्शनमध्ये आहे ना ते गाणं होतं बरं का खरंच. मी तुम्हाला सांगतो, खोटं नाही बोलत. इतके भारी भारी गाणे राहायचे तिथं. कमेंट पण अडक अडकल्या रे बाबा. तर इतकं भारी होतं. तर फंक्शन म्हणजे आठवतच म्हणजे आठवणीचेच काम आहे ते. पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. नवीन आलेल्या लोकांनी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा बा. हे चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करे और कमेंट करे. एक अ, खेळ आठवतो का ताई तू आई साहेब तुम्हाला? एक अ, अशी चिचुके घेतात मुलं, म्हणजे चांपोल चांपोल काहीतरी असतो बरं तो. आणि ते खेळ खेळतात, आणखीन पण खेळतात ते. ते हा का म्हणते कोण त्याला, चामफुले का काहीतरी असं काहीतरी असतं ते. तर म्हणते देवाला धर्माला असं काहीतरी असतंय. अ, खेळ असतो तो. अ, तर अ, आपण आता उद्यापासून आपण आहे ना मनातलं गणित ओळखायचं बरं का आपण सर्वांनी. आता उद्यापासून तो खेळ चालू करणार आहे मी. पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. जल्दी जल्दी कमेंट करो.
हो हो. तर असंच ते चिंचोका नसतो का आपला तो, असा चिंचोका असतो बरं का तो, त्याला भाजून काढतात, त्याच्यात चंफुलं बनवतात आणि ते लय भारी खेळ आहे बरं का तो. <laughs> मी त्याचा आहे ना व्हिडिओ बनवणार आहे, पण मला नाही खेळता येत, पण त्या जुन्या मुली लय फार खेळायच्या बरं का. एकदा तो लय भारी खेळ आहे बरं का तो, पण मला खेळता येत नाही, प्रॉब्लेम असा आहे. दे असतं असतं ते देवाला धर्माला. अ काय? तर लय भारी खेळ होता तो. कोणा आवाज द्याला काय माहीत, आईसारखा आवाज आला मला. इतका भारी खेळ होता बस तो, इंटरेस्टिंग खेळ आहे बरं का. <laughs> हम्म हम्म हम्म. कमेंट करा सर्वांनी पटापट, लाईव्हला लाईक करा. अरे बापरे, जल्दी जल्दी कमेंट करो भैया, लाईव्ह को लाईक करे. एक मिनिटा. हम्म, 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 हम्म. अरे बापरे, पाय लय दुखतो रे. मुंग्या आल्या कावाच्या बसू बसू. कोण यायना नाही, सुरुवातीला धडाधड येऊन गेले. बघतोय कोण येत इथं कोण नाही. तो करे कर करे को. कमेंट करो जल्दी जल्दी, लाइव को लाइक करे, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी पटापट. पटापट कमेंट करा सर्वांनी. क चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाइक कर दो, कमेंट कर दो, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. जल्दी जल्दी कमेंट कीजिए. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो और लाइक कर दो लाइव को. तर भेटूया मित्रांनो. कोणी येऊ राहिले नाही, काही नाही भावांनो.
तर भेटूया, राम राम सर्वांना.